अध्यक्षांचा,
धिक्कार असो.
घटनेची गळचेपी करणाऱ्या अध्यक्षांचा,
धिक्कार असो.
शिक्षकांना भयभीत करून त्यांना अपशब्द वापरणाऱ्या अध्यक्षांचा,
धिक्कार असो.
या ठिकाणी शिक्षकांना फोनवरून शिवीगाळ करणे आणि धमकावणाऱ्या अध्यक्षांचा.
धिक्कार असो.
शिक्षकांच्या स्वातंत्र्याची गळचेपी करणाऱ्यांचा,
धिक्कार असो, धिक्कार असो.
लोकशाहीच्या स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्यांचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मी रोहित हेगडे आपलं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सध्या सुरू होत आहेत. आज 10 नोव्हेंबरपासून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला अर्ज भरण्याची मुदत प्रक्रिया सुरू होती आणि याच मुदत प्रक्रियेवरती आज डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालय sangola येथे जाहीर निषेध करण्याचं सुरू आहे. संस्थेत अनेक अडचणी, प्रश्न आणि राजकीय वातावरण तापण्यासाठी आज आपल्या या संस्थेमध्ये जाहीर निषेध केला जात आहे. एकाच पक्षात सुरू असणारी गटबाजी, तटबाजी आणि या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये की पक्षाअंतर्गत गटबाजी, वैयक्तिक मतभेद आणि दबाव आणण्याचं सुरू झालेलं आहे अशी चर्चा रंगली होती आणि याच चर्चेचा निषेध म्हणून आज आपल्या या संस्थेमध्ये हे निषेध व्यक्त केला जातोय. आपल्यासोबत काही संस्थेतील स्टाफ आहेत, काही शिक्षक आहेत, ते आपल्याशी मत मांडतील. सर, तुम्ही या संस्थेत किती वर्षापासून काम करताय आणि किती वर्षापासून आहात?
मी 1997 पासून गेली 30 वर्षे या ठिकाणी वरिष्ठ महाविद्यालयामध्ये अध्यापनाचं काम करत आहे.
सर, तुमच्या या 30 वर्षाच्या काळात तुम्ही किती निवडणुकामध्ये सहभागी होता, सक्रियपणे तुम्ही पार पाडल्यात तुम्ही? कारण शेकापचं हे निवडणुकी सत्र गेल्या 55 वर्षापासून sangola तालुक्यात राज्य करते. शेकाप हा पक्ष फक्त तालुक्यापुरता मर्यादित नसून तो देश पातळीवर काम करणारा पक्ष आहे. तर तुम्ही किती निवडणुकीमध्ये काम केलेले?
मी 1999 पासून आबासाहेबांच्या निवडणुकीमध्ये विधानसभेसाठी पहिल्यापासून प्रयत्न करत आलेलो आहे, ते आजपर्यंत करत आहे. शेतकरी कामगार पक्षाचा मी एक कार्यकर्ता आहे आणि आबासाहेबांनी ही संस्था जी आहे ती राजकीय हेतून स्थापन केली होती. या तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी, कार्यकर्त्यांच्या मुलांना नोकरी मिळावी हा साहेबांचा मुख्य हेतू होता. त्या हेतून त्यांनी ही संस्था स्थापन केली होती. आम्हीही याच हेतून या ठिकाणी नोकरीस आलेलो आहोत आणि आमचं काम आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे करतोय. ही संस्था अतिशय चांगली होती. ज्या आबासाहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी ही संस्था स्थापन केली होती तो हेतू फार उदात्त होता, पण आज तसं काही दिसत नाही.
पण सर, आता या संस्थेमध्ये असे कधी आंदोलन झाले नाही किंवा निषेध कधी केला नाही कधी कुठल्या गोष्टीचा, कारण शेकाप हा पक्ष असा होता की एकजुटीने एक ताकदीने लढलेला पक्ष हा, भले हार असो जीत असो, हार कधी शेकापच्या पदात पडलीच नाही, पडली पडली ती कायम जीतच पडली. पण आता हा निषेध होतोय, याला कारणीभूत नक्की कोण आहे?
सध्याचे जरी नगरपालिकेचं निवडणूक जाहीर झाली असली तरीसुद्धा या ठिकाणी मी प्रकर्षानं असं सांगेन की आबासाहेब ज्यावेळेपासून या संस्थेतून बाहेर गेले म्हणण्यापेक्षा त्यांच्या वार्धक्यामुळे त्यांनी या ठिकाणी लक्ष देणं कमी केलं. त्यानंतर या ठिकाणी ज्या काही घडामोडी झाल्या या मागच्या 2-3 वर्षामध्ये या संस्थेच्या अध्यक्षांच्याकडून हा कारभार संस्थेचा व्यवस्थित केला जात नाही. इथल्या शिक्षकांची मानहानी केली जाते, त्यांना अपशब्द वापरले जातात, त्यांना अपमानित केलं जातं, फोनवरून त्यांना धमक्या दिल्या जातात, त्यांच्या असणाऱ्या चेल्यांना इथं ते घेऊन येतात की ज्यांचा या संस्थेची काही संबंध नाही आणि ते चेले इथल्या शिक्षकांना धमकावतात. तर हे बंद झालं पाहिजे. आबासाहेबांच्या काळात असं कधीही अनुचित प्रकार घडलेला नव्हता, कधीही आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आलेली नव्हती. पण सद्यस्थिती जी आहे ती पूर्वीसारखी राहिलेली या ठिकाणी दिसून येत नाही.
म्हणजे तुम्ही असं म्हणता की सर शिक्षकांना धमकावलं जाते.
हां,
शिक्षक हा एक गुरु असतो आणि गुरु हा आपल्या विद्यार्थ्यांना घडवत असतो, आपल्या विद्यार्थ्यांना तो पुढे घेऊन जात असतो, विद्यार्थ्यांना नवी दिशा देत असतो आणि आज त्याच शिक्षकावर धमकी येत आहेत. हे अत्यंत दुर्दैवी घटना मानली जाते sangola तालुक्यासाठी किंवा आज देशासाठी सुद्धा अत्यंत दुर्दैवी घटना आहे. मग ह्या संस्थापकांना तुम्ही काय याबद्दल बोललाय का, मिटिंग घेतलीत का, वारंवार सांगितलंय का, आणि संस्थापक त्यावर काय मत येते?
संस्थापकांचं किंवा संचालकांचा हा सगळ्यांचा थोडा विचार बाजूला ठेवला, मी फक्त अध्यक्षांच्यावरतीच फोकस करेन की ते या ठिकाणी त्यांचं वर्तन जे आहे ते या अध्यक्षपदाला साजेस असं नाही आहे. एक काळ असा होता की आबासाहेब की ज्यांची नोंद ग्रीनिज बुकानं घेतली होती, एकच मतदारसंघ, एकच पक्ष आणि 11 वेळा सलग या ठिकाणी निवडून गेले होते, त्यांचा विचार मात्र या ठिकाणी आज राहिलेला अजिबात दिसून येत नाही.
म्हणजे संस्थापकांचा यात काही दोष नाही, दोष हा सगळा अध्यक्षांचा आहे.
अध्यक्षांचा.
अध्यक्ष हे जाणीवपूर्वक करतायत का मग हे सगळं?
हा,
मग अध्यक्षांचा हा वैयक्तिक हेतू असू शकतो का, आणि अध्यक्ष असं का करत आहेत? कारण अध्यक्ष सुद्धा शेकाप पक्षाचे आहेत, आबासाहेबांचे नातूच आहेत, अध्यक्ष दुसऱ्या दिवशी कोणी सुद्धा नाही आहेत ना. मग आबासाहेबांचा हा वारसा आपण अनेकांना आपण सांगतो, अनेकांना आपण उदाहरण देतो. आज राज्याचे मुख्यमंत्री असू द्या, उपमुख्यमंत्री असू द्या किंवा देशपातळीवरचे अनेक दिग्गज नेते हे सुद्धा आबासाहेबांचा वारसा घेऊन पुढे जातात, आबासाहेबांच्या विचारावर चालतात, पण त्यांचे नातूच असं का करतायत?
2019ला ज्यावेळी त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं होतं त्यावेळी आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा जीवाचं रान केलं होतं, त्यांच्यासाठी आम्ही निधी गोळा करून दिला होता, त्यांच्यासाठी वेळ दिला होता. दुर्दैवाने ते पडले, त्यानंतर ते इकडे काही फिरकले नाहीत. पुढे मग विद्यमान आमदार जे आहेत बाबासाहेब देशमुखांना लोकांनी या ठिकाणी आणलं, त्यांनी सगळ्या मतदारांशी संपर्क साधला, घर टू घर ते गेले आणि पुढे त्यांना काय केलं की 24ला विधानसभेचं तिकीट मिळालं आणि आम्ही त्यांचंही काम केलं. ते पक्षाचेच आहेत, आबासाहेबांचे ते नातू आहेत. जसं जसं विद्यमान अध्यक्षांचं काम केलं होतं तसं त्यांचं केलं. ते यांना टार्गेट करतात आणि या ठिकाणी कारवाई करण्यासंदर्भात पाठीमागे त्यांनी काही स्वतःच्या सहीनं पत्र देऊन लोकांना या ठिकाणी भयभीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यांना तसा अधिकार आहे का स्वतःच्या सहीने पत्र देण्याचा? कारण संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांना तो अधिकार येत नाही.
हे चॅरिटी इन्स्टिट्यूट आहे, हे समाजासाठी स्थापन केलेली उदात्त हेतूची संस्था आहे. अध्यक्षांना असे कुठलेही अधिकार नसतात. त्यांनी इथं ॲक्च्युली असं कुठल्याही शिक्षकांना वैयक्तिक बोलायचं नसतं आणि त्यांना अपमानित करायचं नसतं, त्यांना अपशब्द वापरायचे नसतात. पण यांना ते काही कळत नाही. ते मला सुद्धा त्यांनी परवाशी फोन केला होता आणि त्यांनी अपशब्द वापरले. माझ्याकडे ते रेकॉर्डिंग आहे, वेळ पडल्यानंतर मी ते रेकॉर्डिंग काढून दाखवेन लोक.
तर शिक्षकांना अपशब्द बोलणं, शिवीगाळ करणं हे अशोभनीय वर्तन मानलं जात नाही, तरी अशोभनीय घटनाच आहे, याचाच निषेध आज या संस्थेमध्ये केला जात आहे. सर, या निवडणुकीसंदर्भात तुम्ही म्हटला मगाशी की आम्ही अनिकेत देशमुखांना सुद्धा आम्ही मदत केली होती त्यांच्या निवडणुकीदरम्यान, आता आम्ही बाबासाहेबांना सुद्धा मदत करतोय, पण हे पक्षासाठी मदत करताय तर वैयक्तिक मदत केली जाते ही?
पक्षासाठी मदत करतोय.
मग पक्षासाठी मदत होत असताना सुद्धा हा तुमच्यावरती होणारा अन्याय का?
ते आता त्यांनाच विचारावं लागेल की तुम्ही हे असं का वागता. म्हणजे आमचे सध्या असणारे जे आमदार आहेत ते शेतकरी कामगार पक्षाचे आहेत, विद्यमान आमदारांच्याच बरोबर आम्ही राहणार. तुम्ही संपर्कात राहिला असता तर कदाचित पक्षानं तुमचा विचार केला असता, तुम्ही संपर्कात राहिला नाही त्यामुळे तो दोष तुमचा आहे, जनतेचा किंवा आमचा दोष नाही आहे.
परवा एका माध्यमाशी बोलताना त्यांनी असं म्हणाले की एक वर्षभराच्या काळामध्ये शेकाप निवडून आल्यापासून आताच मला बोलवत नाही आहेत, मला बोलवलं जात नाही, मला कुठल्याही प्रकारचे फोन केले जात नाही आहेत, तर मी त्यांच्याकडे का जायचं, असं त्यांचं एक मत आलं.
गावडवाडीच्या मेळाव्यामध्ये त्यांचा फोटो टाकला तर त्यांनी फोटो का टाकला म्हणून तिथल्या कार्यकर्त्यांना तंबी दिली. म्हणून लोटेवाडीच्या मेळाव्यात त्यांचा फोटो टाकला नाही तर फोटो का टाकला नाही म्हणून पुन्हा कार्यकर्त्यांच्यावरती त्यांनी आगपाखड केली. म्हणजे अशा दुहेरी बाजूने ते बोलतात, त्यामुळे त्यांना काय म्हणायचं हे नेमकं इथल्या कार्यकर्त्यांना अजिबात समजत नाही.
फोटोवरून बोलायचं झालं तर सर, आपल्या महाविद्यालयामध्ये अनेक कार्यक्रम होत असतात. कार्यक्रम होत असताना महाविद्यालयामध्ये एक बॅनर लावला जातो, त्या बॅनरवरती विद्यमान आमदार जे आहेत बाबासाहेब देशमुख यांचा कुठल्याही प्रकारे उल्लेख नसतो, पत्रिकेत नाव नसतं, फोटो सुद्धा घेतला जात नाही. आतापर्यंतच्या इतिहासात, संस्थेच्या इतिहासात असं कधी करण्यात आलं नाही आणि आत्ता तसं होतंय. मग हे फोटो राजकारण का होतंय?
मुळात आबासाहेब असताना ते अशा अशा गोष्टी त्यांना आवडत नव्हत्या. ते कधीही माझे फोटो टाका किंवा माझा तिथं उल्लेख करा असं त्यांचा अजिबात आग्रह नसायचा किंवा त्यांना ते आवडायचं पण नाही. मात्र सध्या काय झालं की सगळीकडे माझे फोटो पाहिजेत, अगदी विद्यार्थ्यांच्या आय कार्डवरती सुद्धा माझा फोटो पाहिजे अशा प्रकारचा त्यांचा आग्रह या ठिकाणी दिसून येतो. बऱ्याच त्याला बाजू आहेत, बरेच अँगल आहेत त्याला. सध्या मी असं सांगेन की हे सध्या त्यांचं एकदम चुकीचं आणि जे वर्तन या संस्थेसंदर्भात आहे ते आबासाहेबांच्या म्हणजे असं स्पष्ट म्हणता येईल की त्यांना डाग लावण्यासारखं हे काम आहे, ते त्यांनी बंद करावं असं माझी या ठिकाणी सांगणं आहे.
म्हणजे आबासाहेबांच्या विचाराला, आबासाहेबांच्या वारसाला धक्का पोहोचवला जातोय, त्यांना डाग लावण्याचं काम हे तात्काळ बंद केलं पाहिजे अशी शिक्षकांची मागणी केली जाते शिक्षकांकडून. सर, तुम्ही मला काय सांगाल, तर तुम्ही या संस्थेत किती वर्षापासून आहे आणि तुम्ही पक्षासाठी आजपर्यंत तुमच्या जीवनामध्ये काय काय काम केलं?
मी 1994 पासून या संस्थेमध्ये कार्यरत आहे. या शाळेतलं आजपर्यंतचं अत्यंत प्रामाणिकपणे काम आम्ही करत आहोत. याबरोबर शालेय कामकाजाव्यतिरिक्त ज्या ज्या वेळेला पक्षाच्या बैठका असतील, पक्षाचे मोर्चे मेळावे असतील, लोकहिताच्या निर्णयासाठी पक्ष ज्या भूमिका घेईल त्या भूमिकेबरोबर आम्ही कायम राहिलेलो आहे. आता पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे या संस्थेच्या अध्यक्षांनी गेल्या 3 वर्षापासून या संस्थेचा पदभार घेतल्यापासून या संस्थेतल्या शिक्षकांना माझाच फोटो ठेवला पाहिजे, माझाच स्टेटस ठेवला पाहिजे आणि माझ्याशिवाय या तालुक्यामध्ये दुसरा कोणाचाही तुम्ही विचार करायचा नाही, ही त्यांची मनमानी खऱ्या अर्थानं बंद झाली पाहिजे. लोकशाही आहे. वास्तविक पाहता 2002 साली मला आबासाहेबांनी जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं, मी निवडून आलो. 5 वर्षे शाळेचं कामकाज करून मी समाजकारण आणि राजकारण केलेलं आहे. याबरोबर या शाळेतल्या अनेक शिक्षकांना जिल्हा परिषदेची, पंचायत समितीची तिकीट दिलेली आहेत पक्षानं. त्यामुळं ही संस्था आपल्या शाळेचं कामकाज करून इतर वेळेला ज्या ज्या वेळेला आबासाहेबांचा जो विचार आहे तो विचार पुढे नेण्याचं काम आणि त्यांना पाठबळ देण्याचं काम इथल्या शिक्षकांनी नेहमीच केलेलं आहे आणि ते आजवर करत आहेत.
तुम्ही म्हटला की माझाच फोटो ठेवला पाहिजे, माझंच गुणगान करायला पाहिजे, मीच म्हणजे सर्वस्व आहे असं आजच्या अध्यक्षांचं मत आहे. मग हे व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणल्यासारखं होत नाही का? तो आज हा शिक्षक असा एक समाजातला घटक आहे जो सगळ्यांना न्याय देतो आणि आज त्यांनाच न्याय मिळत नाही.
100% शिक्षक हा खऱ्या अर्थानं समाज घडवणारा प्राणी आहे आणि अशा पद्धतीनं शिक्षकावरती जर अपशब्द बोलून जर अरेरावीची भाषा करून पायमल्ली आहे. या प्रेमायसिसमध्ये, या प्रांगणामध्ये खऱ्या अर्थानं शिक्षक हा ज्ञानदानाचं काम करतो, विद्यार्थी घडवण्याचं काम करतो, समाज घडवण्याचं काम करतो आणि अशा शिक्षकावरती आज एक भीतीचं सावट आहे. शिक्षक आज भयभीत आहे की जर माझं काही एखादी गोष्ट चुकली तर माझ्यावरती अन्याय होईल आणि या अन्यायाला वाचा फोडणारं कोणी नाही. दाद कोणाकडे मागायची? जर अध्यक्ष या संस्थेचे शिक्षकावरती अरेरावीची भाषा आणि उद्धट भाषा बोलत असतील तर हा इथला शिक्षक अत्यंत भयभीत झालेला आहे आणि याचा हा संविधानावरती हल्ला आहे असं या ठिकाणी माझं मत आहे.
शिक्षक आज भयभीत होत आहेत ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण शिक्षक हा समाजासाठी ज्ञान देण्याचं काम करतो, समाज घडवत असतो आणि आज तेच शिक्षक आज सध्या भयभीत होतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन प्रवीण शिवपुरीसह मी रोहित हेगडे, sangola.